जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये अनेक रतिमहारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये लाईव्ह आहे ते लाईव्ह नीट चालत नाही आहे, त्यामुळे बऱ्याचशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर गटपास झाला की नाही याची अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तसेच मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा नक्की कोणत्या गटाला पळाला व गटपास झाला की नाही याची देखील अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनाच्या मैदानामध्ये आदत गटामध्ये गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामधून आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर आणि आदत किंग पुष्पराज गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. आणि मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक अडतीसमध्ये मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांच्या भुंगाचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच लेटेस्ट अपडेट पाहिजे असतील तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.